कारण ज्या वेळेस आम्ही शेरा मुंबईला आणणार, प्रथमतः मुंबईमध्ये बिंजोड खेळल्यानंतर आम्ही ग तीन फेऱ्याच्या मैदानात पहिली संधी बकासूरमध्ये पळण्याची आहे.
शेरा नाही आला आज मैदानाला, शेरा कधी येणार मैदानाला?
आपला शेरा मुंबईमध्ये आम्ही लवकरच त्याचा शेराच्या मागे आम्हाला खूप काही मिळाले. शेराने आमचं नाव चांगल्या प्रकारे एकदम शर्यती क्षेत्रात आणून दिलेलं आहे. हा शेरा आणि बकासूर हा तीन फेऱ्याला नक्कीच पळणार आहे.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक डी एस पीचे आपले सोमनाथ शेठ पवार यांच्या दावणीला एक प्रसिद्ध बैल असा शेरा पळतोय आणि आज या एकविरा मैदानामध्ये पण चांगली अशी घरची गाडी घेऊन आलेली आहे. दादा, आपण विचारूया. दादा नमस्कार, आज कुठली गाडी आलेली आहे ते सांगा आधी.
नमस्कार. आज आपली धाडस आणि रॉकी,
धाडस आणि रॉकी.
हा
कितव्या गटात गटपात झालाय,
गट नंबर छत्तीस तास नंबर चार मध्ये पळाली गाडी.
कशी पळाली गाडी, काय बोलाल?
गाडी एकदम चांगल्या प्रकारे पळाली.
आणि ड्रायव्हर विषयी काय बोलाल, कोण ड्रायव्हर होता,
ड्रायव्हर आपले घरचे ड्रायव्हर संजय ड्रायव्हर ढोकेकर हे होते.
नियोजन कसं केलं इकडे यायचं?
एकविरेला मैदान पडला आणि असं माहिती झाल्यानंतर आम्ही इकडे पावती नोंदवली आणि इकडे आलो.
म्हणजे आई एकविरेच्या चरणी कुठेतरी आपल्या बैलांना पण आशीर्वाद मिळावा म्हणून आज हा नियोजन झाला.
हा दर्शन पण घ्यायचं होतं आम्हाला आणि आज मंगळवार आणि आईचा वार, त्याच्यामुळे इकडे आम्हाला सर्व मित्रमंडळीने यायचाच होता आणि त्या उद्देशाने आम्ही बैलाची शर्यत खेळण्यासाठी पण आणि चांगला वाटला आम्हाला, दर्शन पण झाला आणि शर्यत पण झाली, गटपात झाला.
मुळात म्हणजे हा एक आजचा मैदान आहे ना, हा एकविरा प्रसन्न केसरी असा हा मैदान नाव आहे आणि गटपासला सुद्धा सन्मान चिन्ह ते ठेवलं आहे. अतिशय चांगला नियोजन पण आहे. फाटी कशी वाटली आपल्याला पळण्यासाठी?
चांगला नियोजन केलं आहे कारल्यावाल्यांनी आणि नियोजन चांगलं केल्याने आणि ते आपले मुंबईचे जास्त प्रमाणात बैल दिसतात. तसेच ह्या गावातले शेजारच्या गावातले पण बैल भरपूर आहेत आणि ते इथले लोक पण भरपूर प्रेमळ आहेत, स्वभाव चांगला आहे त्यांचा, मैदानात समजून सांगतात. आपल्याला मुंबईवाल्यांना पण हा मैदान हे आपल्याला समजत नाही खेळ, पण त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला समजून सांगितलं. आणि तसेच आपले समालोचक पण चांगले आहेत, ते आपले मुंबईचेच आहेत, ते पण आलेत मिनमिने.
आणि प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सर पण आलेत. आणि मुळात म्हणजे आज इथं मैदान घेण्याचं कारण म्हणजे बघा, आता दोन चार दिवसापूर्वी आई एकविराची पालखी यात्रा संपन्न झाली. त्या यात्रेनिमित्त ते भव्य आणि दिव्य आयोजन केलेलं आहे आणि त्यांचा खेळ हा तीन फेऱ्याचा नाही तर त्यांचा सेकंद काट्याचा शंकरपटाचा खेळ आहे. काय बोला?
हा इकडे जास्त शंकरपटाचाच खेळ चालतो, पण त्यांनी हा मैदानाचा तीन फेऱ्याचा मैदान केला आहे, त्याच्यामुळे सर्व चकडेश्वरांना इथं त्या संधीचा फायदा घेता आला आणि विशेष करून आपल्या मुंबईवाल्यांना हा मैदान जवळ पडल्यामुळे सर्वात जास्त त्यांचीच उपस्थिती दिसते.
म्हणजे ऐंशी टक्के मुंबईकरच दिसतात तिथं. आणि आपला शेरा नाही आला आज मैदानाला, शेरा कधी येणार मैदानाला?
ऐंशी टक्के. शेरा आपला नागपूरच्या पटाला खेळण्यासाठी गेलेला आहे, तिथे तो खेळ झाल्यानंतर आपला शेरा मुंबईमध्ये आम्ही लवकरच त्याचा
म्हणजे येणार आहे.
हो
आणि मला वाटतं सोमनाथ शेठ पवार हा मला वाटतं सोन्या, देवा, टिचकी या बैलांमुळं प्रसिद्ध तर होताच, पण जो शेरा दावणीला आला त्याच्यानंतर आज अखंड महाराष्ट्रभर सोमनाथ शेठ पवार यांची ओळख झालेली आहे.
हो <laughs> नक्कीच.
काय बोलाल?
बैल आमची सर्व चांगलीच पळतात, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आम्ही सर्वांना संधी देतो. असं कधी आमच्या मनात आलं नाही का आपण मोठा बैल खेळतो तर मोठ्या बैलाचाच खेळायचा, छोटा बैल असला तर छोट्यामध्ये खेळायचा. जिथं आपली जशी आपली बैलांची लेवल तसा आपण मैदान गाजवतो.
मैदान गाजवतं. आणि मला वाटतं घरची गाडी पण पळू शकते तुमची, धाडस आणि शेरा किंवा तुमचा देवा किंवा सोन्या ही गाडी पण छान पळू शकते.
नक्कीच नक्कीच.
आणि जो तुम्ही आता नियोजन केलं इथे येण्याचा, किती जण आले सोबत?
आता इथे आम्ही पंचवीस तीस जण आलोय, आम्हाला दर्शन घ्यायचा होता, असं सर्व आम्ही मित्रमंडळी सर्व एक नियोजन केला, तर आपण गटाला आपली एक गाडी छोटी घेऊन जाऊ असं या उद्देशाने आम्ही रॉकी आणि धाडस हे मुंबईला बिंजोरला पळतात. पहिलाच मैदान, आम्हाला काही यातला अनुभव नाही, पण आला चांगल्या प्रकारे अनुभव आला या बैलांना. पण आम्ही चाळीस गावावरनं खरेदी केल्यानुसार ते पण तिकडे बिंजोरलाच पळायचे, त्यांना प्रथमतःच इथे संधी मिळाली तीन फेऱ्यामध्ये आणि पहिल्याच फेरीत आम्ही गटपास झालेलो आहे. आणि आता पुढचं नियोजन कसं होणार ते आम्ही ठरवू.
नक्कीच दिसेल. आणि रॉकी आणि धाडस बद्दल अजून माहिती द्या ना, कशी काय दावणीला तुमची आली
रॉकी आणि धाडस हा बैल आमचा चाळीस गावमध्ये गोंडगावमधून आम्ही नितीन पाटील डॉक्टर यांच्याकडून आम्ही खरेदी केला आणि ही दोन्ही बैल आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचा लय आम्ही आभार मानतो आणि चांगल्या प्रकारे बैल दिलेत.
आणि
आणि तसेच आमचे मित्र रविशेठ पाटील त्यांचे बंधू स्वराज पाटील इथे नाही आहेत, गेलेत थोडं, हे हे इकडे स्वराज पाटील आहेत आमचे, त्यांचे बंधू, त्यांच्या दावणीला आम्ही ते बैल हे केली, आणली आणि त्याची चांगली त्यांनी एकदम देखरेख करून एकदम त्यांना पळवण्यायोग्य केलं आणि त्यानुसार त्यांनी त्यांचा त्या बैलांनी पण त्यांचा फा हे करून दिला,
देखरेख केली. म्हणजे कुठेतरी नाव पण करून दिलं.
नाव करून दिला.
आणि मला वाटतं दावणीला तुमच्या अं, भरपूर सारी वर्षे तुम्ही दावणीपासून आता एक प्रसिद्ध म्हणून एक नावाला आलेला आहे. पण दावण तुमची किती वर्षापासून आहे ती सांगा ना, किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला हे?
आमचे वडिलोपार्जित हा छंद आहे, पण या याच्या पहिले आमचे अविषेक पवार हे केले होते आणि खेळतात ते, त्यानुसार आम आम्ही पण या क्षेत्रात आल्यानुसार आम्हाला पण चांगला त्याचा त्यातला अनुभव आला आणि त्यानुसार आम्ही सर्व मित्रमंडळींना घेऊनच हे शर्यत क्षेत्रात आलो.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे पवार सेक्शनला मला वाटतं आतापर्यंत तीन प्रसिद्ध गाडा मालक आहेत, अविनाश शेठ पवार, सोमनाथ शेठ पवार आणि एक मला वाटतं स्वप्नील शेठ पवार.
हा
तिघांची एक नंबरामध्ये बैला पळतात आणि मला वाटतं एकमेकाची बैला सोबत पण पळतात, काय बोलाल?
पळतात, हो एकत्र पळतात. आता आम्ही भावाच्या मध्ये असल्या कारणाने आम्ही एकत्र पण पळतो, पण जसे प्रत्येकाचे मित्रमंडळी असतात त्यानुसार आम्ही पण चांगले मित्र सोबती घेतलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही शर्यती चांगल्या प्रकारे खेळतोय.
बरोबर. आणि काय अनुभव भेटला आता आज हा पहिल्यांदाच जोड पळतोय, अ, गटाला गेला तेव्हा तुम्हाला काय मनात आलं की गाडी आपली गटामध्ये बसणार की नाही बसणार, किंवा बा- बसल्यानंतर काय विचार आला मनामध्ये?
आम्ही प्रथमतः आईच्या चरणी दर्शनासाठीच प्रयत्न केला होता. त्यानुसार आपण बैल बैलांना तिथं प्रथमतः संधी देऊ, आपण कशी पळतात बैला आपल्याला पण अनुभव येईल आणि त्या अनुभवात आम्हाला आम्ही जे प्रयत्न केले ते साध्य झाले आणि त्यानुसार आम्हाला हे मिळालं.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आयोजकांनी मैदान पण खूप छान शिस्त पद्धत म्हणजे खूप चांगली आहे या मैदानाला, काय बोला?
हो, आयोजक चांगले आहेत, आयोजकांनी खूप शिस्तीचं पालन केले आणि मुंबईचे आपले जसे नियम अटी मुंबईला चालतात त्यानुसार यांच्या पण इकडे नियम अटी आहेत आणि त्या नियम अटींना आपले मुंबईकर एकदम चांगल्या प्रकारे साथ देतात आणि चांगला मैदान झाला आणि व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. मुंबईच्या घडीला आता ज्या सध्याच्या पिरियडला सोमनाथ शेठ पवार मला वाटतं मैदानामध्ये नाव आल्यावर नाव आवर्जून घेतला जातो. कुठेतरी मला वाटतं शहराच्या पाठीमागे असलेली सर्व काही प्रसिद्धी, काय बोलाल?
शेरा हा बैल ज्या पण वेळेस आम्ही मुंबईमध्ये आणतो सर्व मित्रमंडळी आम्हाला एकदम त्यांना एकदम उत्सुकता वाटते का शेरा आला, म्हणजे शेरा आला म्हणजे सर्वजण तिथे उपस्थित असतात आणि शेराच्या मागे आम्हाला खूप काही मिळाले. शेराने आमचं नाव चांगल्या प्रकारे एकदम शर्यती क्षेत्रात आणून दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते त्या बैलाची प्रशंसा करणं तेवढं कमीच आहे.
आणि मागं तुम्ही बाईटमध्ये सांगितलं होतं की लवकरच शेरा आणि बकासूर सुद्धा तुम्हाला पलताना दिसेल.
हा शेरा आणि बकासूर हा तीन फेऱ्याला नक्कीच पळणार आहे, कारण ज्या वेळेस आम्ही शेरा मुंबईला आणणार, प्रथमतः मुंबईमध्ये बिंजोड खेळल्यानंतर आम्ही ग- तीन फेऱ्याच्या मैदानात पहिली संधी बकासूरमध्येच पळण्याची आहे, असं आम्ही नियोजन पण केलेलं आहे. तसं त्या नियोजनाला आम्ही पुऱ्या पडणार.
बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग तीन फेऱ्यांची मैदानं गाजवणं.
हा, अ, शेराचा पण तीन फेऱ्याचा मैदान हा पहिल्यांदाच होणार, त्याच्यामुळे त्याला सांभाळून बैल आणणारच पाहिजे. आणि बकासूर हा दशम हिंदकेसरी असल्यामुळे त्याला त्यातला जास्त अनुभव आहे.
अ, काळजीपूर्वक म्हणजे बैलांचे आता उन्हाळ्याचे दिवस आले, गरमीचे दिवस आले, कशी काळजी घ्यावी? आता तुम्हाला तर खूप सारा अनुभव आहे, काय बोलाल?
<laughs> बैलांची काळजी आपण घेतोच आणि त्यांना जसं लागणार आता त्यांना थोडंसं आम्ही ताक ताकाचा प्रयोजन केला. इथे गरमी जास्त असल्यामुळे आणि सावलीची सुविधा केली. थोडा आता गट पास केल्यानंतर वेळ लागेल यांचं सेमी होण्यासाठी आणि बैल सकाळपासून भुकशीच आहेत, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना आम्ही हे करू.
जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. पाठीमागं आई एकविरा माऊलीचं मंदिर आहे, देऊळ आहे, डोंगर आहे. आज गटपात झालंय, काय अपेक्षा असतील आणि काय आशीर्वाद घ्यावा तुम्ही आई माऊली करून, काय बोलाल?
आईच्या चरणी आल्यानंतर आई आशीर्वाद सर्वांनाच देते आणि आम्हाला पण चांगल्या प्रकारे आशीर्वाद मिळालेला आहे आईचा. आईने आमच्यावरती खूप मोठी कृपा केलेली आहे आणि सर्वजण जसे सुखरूप आम्ही इथपर्यंत आलोय तसेच सर्वजण आम्ही सुखरूप घरी जाणार ही आईचरणी प्रार्थना करतो.
चालेल, धन्यवाद.
थांबा का. एकवीरा माते की.